तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाही.
जाऊ दे बाबा.
मी राजेराव जेकर, विद्रोही सागरमध्ये आपले स्वागत. आपण आहोत sillod पंचायत समिती येथील महिला आणि बालविकास प्रकल्प कार्यालयाच्या मध्ये. तर
अधिकारी वंदना कवाल, sillod प्रकल्प 2. माझ्याकडं sillod प्रकल्प 2ची माहिती आहे. sillod प्रकल्प 2 अंतर्गत 2 अंगणवाडी सेविकांची पद रिक्त होते, त्याच्यासाठी आपण जाहीर प्रकटन लावलेले आहे आणि 59 मदतनीसच्या जागा आहेत, तर त्यासाठी सुद्धा जाहीर प्रकटन काढण्यात आलं होतं. त्याचे अर्ज घेऊन समितीसमोर आता छाननीसाठी आम्ही ते सादर केलेले. तर शासनाच्या 30 जानेवारी 2025च्या सुधारित GR नुसार ही भरती करण्यात येत आहे. तर यामध्ये मागासवर्गीयांसाठी SC ST असतील तर त्यांना 5 मार्क देण्यात आलेले आणि इतर जे जातीचा लाभ घेणारे वर्ग आहेत तर त्यांना 3 मार्क आणि अंगणवाडी सेविका किंवा मिनी सेविका म्हणून जर त्यांनी कुठं काम केलेलं असेल प्रकल्पात किंवा इतरही जिल्ह्यात कुठं, तर तिला अतिरिक्त 5 मार्क द्यावं असं शासनाचं त्या GR मध्ये उल्लेख आहे. तर याच्यामध्ये 80% जास्त मार्क असतील तर त्या सेविका किंवा मदतनीसला 60 मार्क द्यायचे आणि 70 ते 80% मार्क असतील तर 55 मार्क द्यायचे आणि 60.1 किंवा 70% असतील तर 50 मार्क द्यायचे आणि 50 ते 60 असतील तर 45 मार्क आणि 40% आत जर मार्क असतील तर त्याला 40 मार्क द्यायचे.
म्हणजे 12वी 40%च्या आत पासिंग असेल तर 35% सरासरी मार्क घ्यायचे असं धरायचे आणि कॅटेगरीचे मार्क 5 मिळणार आहे आणि SC STला.
तर ते 40 मार्क. हां हां हो, हां, SC STला
आणि अनुभवाचे काही मार्क देणार तुम्ही?
अनुभवाचे जर तिने सेविका मदतनीस म्हणून आमच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेत काम केलेलं असेल तर ते 5 गुण मिळू शकतात आणि पदवीधरला 10 मार्क.
बरं बरं. आणि त्यांना अजून काही सर्टिफिकेट्स वगैरे असतात ते समजा कुठेतरी त्यांनी कोर्स केलेला आहे त्याचा काही उपयोग नाही का?
नाही, त्याचा काहीच उपयोग नाही.
बरं
पदवीधरला 10 मार्क, पदव्युत्तर जर असेल तर 4 मार्क, D.Ed.ला 2, B.Ed.ला 2 आणि MSc ITचे 2 मार्क.
बरं बरं, एवढेच मार्क तुम्ही.
एकूण मिळालेल्या मार्काची सरासरी शेवटी काढून ते उतरत्या क्रमाने आम्ही त्यांची यादी लावणार आहोत.
बरं बरं बरं. थांबा मॅडम, ही जी आपली आपण भरती प्रक्रिया करतोय तर ती सॉर्टिंगमध्ये जे लोक आहेत, समिती नियुक्ती समिती जी आहे त्यात कोण कोण लोक आहेत?
समितीमध्ये आपल्याला जो प्रकल्प दिला आहे त्या प्रकल्पातले बालविकास प्रकल्प अधिकारी, तिथले विस्तार अधिकारी सांख्यिकी किंवा तिथला सिनियर क्लर्क किंवा ज्युनियर क्लर्क आणि त्या तिथले एक पर्यवेक्षिका आणि आपल्या प्रकल्पातले पर्यवेक्षिका एक, इथले एक
बरं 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 बरं
काम बघणारं क्लर्क किंवा विस्तार अधिकारी हे त्या कमिटीत घेतले जातात.
बरं.
आणि ती छाननी समिती आम्ही ज्या याद्या तयार केलेल्या आहेत तर ते आपल्याला काही दुरुस्ती वगैरे असेल त्यांच्या ह्याच्याकडून ते त्यात हे करतात, समिती ते तपासून एक करते, त्याच्यानंतर आपण त्या याद्या इथं लावतो.
बरं, म्हणजे हे हां. बरं, हां. तुमच्या लेवललाच का वरिष्ठ जिल्ह्याला काही?
हां, नाही, दुसऱ्या कार्यालयात पाठवून आम्ही ते तपासणी करून घेतो.
जिल्हा कार्यालयाला नाही, काही संबंध नाही.
नाही, जिल्हा कार्यालयाचा काही संबंध नाही इथं.
बरं.
आणि त्या लावलेल्या याद्यांवर आक्षेप घेण्यासाठी वेळ दिला जातो की ह्या ह्या तारखेपर्यंत तुम्ही आक्षेप घेऊ शकता.
हां. बरं. बरं.
तसं आम्ही जाहिरात देतानाच दिलेलं आहे.
बरं.
तर आक्षेप आल्यानंतर जे एक नंबरला मदतनीस किंवा सेविका पदासाठी महिला असेल तिचा नंबर मागे पुढे होऊ शकतो.
हां. बरं.
आक्षेपाची जर आक्षेप आला तिच्यावर, त्यात 3 अपत्य, 2पेक्षा जास्त अपत्य असतील किंवा शिक्षणाचं TC वगैरे खोटा लावलेला असेल, गुणपत्रक खोटं असेल किंवा तिचं जातीचं प्रमाणपत्र चुकीचं असेल किंवा EWS वगैरे ज्या इतर सवलती घेतात ते खोटे असतील की ती किंवा त्या गावची ती रहिवाशी नसेल, असे जे काही आक्षेप येतात ते आम्ही त्याला रद्द करून दुसऱ्या व्यक्तीला तिथले ते आदेश देतो.
हां. बरं. हो, हो. बरोबर. बरोबर, बरोबर. हां, हां. बरोबर, बरोबर. हो, हां. बरोबर. बरं.
20 तारखेला आम्ही आदेश देणार आहोत त्यांचे आणि पुढच्या 1 एप्रिलपासनं त्या सेवेत रुजू होतील आमच्या.
छान. रोज होते. Thank you, धन्यवाद.